राजकन्या कृषी पर्यटन केंद्र. महाराष्ट्रातील शिवजन्मभूमीत जुन्नर तालुका पर्यटनामध्ये चला शेतावर जाऊया, कृषी पर्यटनात राहूया, क्षणभर का होईना एक वेगळे विश्व पाहूया. घरगुती झक्कास अस्सल मराठमोळी चव, शुद्ध शाकाहारी महाराष्ट्रीयन जेवण यासह राहण्याची उत्तम सोय, शांत आणि सुंदर निसर्गरम्य परिसर, किलबिल करणारे पक्षी, हिरव्यागार शिवारामध्ये वसलेलं राजकन्या कृषी पर्यटन केंद्र.
त्यातल्या त्यात पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, पण समजून घ्या, कारण तसं बघायला गेलं तर नियोजन नियोजन करायला मी एकटाच आहे. सगळंच काही मला सकाळी उठल्यापासून आज कोणाला कुठं कामावर लावायचं, कोण कुठं करायचं, काय छापायचं, पत्रक छापण्यापासून तर वाटण्यापर्यंत कोण कोणाची जबाबदारी, या सगळा आढावा घ्यायचा आणि हे सगळी कामं मलाच करावी लागतात एकट्याला. समोरच्या उमेदवाराकडे तसं काही नाही, तो बिचारा येतो पुण्याहून गाडीवर उभा राहतो, फेटा बांधतो आणि दिवसभर भाषण करून परत जातो, बाकी उचलायला बाकी सगळे असतात. असो, ही निवडणूक आणि ह्या निवडणुकीचं मतदान तुमच्या आमच्या जीवनाशी अतिशय महत्वाची आणि निगडीत असं महत्वाचं आहे. ग्रामपंचायतीला आपण मतदान करतो, आपण गावचा कारभारी निवडतो, गावचा सरपंच, गावचा कारभार कसा होईल, पाच वर्ष गाव कसं चालेल याची आपल्याला चिंता असते निवडणुकीला ग्रामपंचायतीच्या. तरी पण त्याच्यात अटीतटी असतो. पंचायत समितीला आपला प्रतिनिधी तालुक्याचा कारभार कसा करेल म्हणून त्याला निवडून देतो. जिल्हा परिषदेचा सदस्य आपण निवडून देतो, जिल्ह्याचा कारभार कसा होईल. आमदारांना निवडून देतो, राज्याचा कारभार कसा होईल. परंतु देशाचा खासदार म्हणून निवडून देत असताना, देशाचं सरकार म्हणून निवडून देत असताना फक्त देशाचंच नव्हे तर आपला देश आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जगाच्या पातळीवर आपली काय परिस्थिती राहील हे सुद्धा तेवढंच महत्वाचं असतं. म्हणजे समजून घ्या, ही निवडणूक आणि ह्या निवडणुकीकडे, लोकसभेची निवडणुकीकडे लक्ष शंभर एक देशाचं लक्ष लागून राहिलं, कारण त्या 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 देशाची अर्थव्यवस्था, त्या त्या देशाचं राजकारण आपल्या भारतामध्ये पंतप्रधान कोण होईल, सत्ता कोण होईल याच्यावर अवलंबून असतं. उदाहरण द्यायचं झालं, पाकिस्तानचे शेअर मार्केट किंवा पाकिस्तानचं राजकारण भारताच्या पंतप्रधान कोण आहे याच्यावर सगळं अवलंबून राहणार आहे. म्हणून सगळ्या देशाचं, सगळ्या जगाचं लक्ष राहिलंय. चायनावाले सगळं म्हणजे चीन देश अगदी बारकाईने पाहतोय काय घडामोडी चालल्या, कोण निवडून येईल, कोण निवडून यायला पाहिजे. आज अशी परिस्थिती आहे, काही देश असं प्रयत्न करतात की हाच माणूस आला पाहिजे निवडून, म्हणजे हे सरकार आलं पाहिजे निवडून, मोदी सरकार नकोय, काही लोकांना मोदी सरकार पाहिजे. म्हणजे जगाच्या बाजारात आपल्या ह्या लोकसभेच्या निवडणुकीचं महत्व खूप मोठं आहे.
आपण अडकतोय आपली छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये, परंतु लोकसभेची निवडणूक ही कायदे करण्यासाठी देशामध्ये आपण जगामध्ये आपण कसं राहणार आहोत याच्यावर अवलंबून आहे. आणि म्हणून हे मतदान करताना आपल्याला विचार करायला पाहिजे की पाच वर्षापूर्वी आपण ज्यांना निवडून दिलं ते आपल्या पसंतीस उतरले का, किंवा खासदार आढळरावांना मतदान केलं तर खासदार आढळरावांनी गेल्या पाच वर्षात काय गडबड केली, कुठे चार पैसे खाल्ले, कोणाला दमबाजी केली, कोणाला आतमध्ये टाकलं, कोणाच्या भांडणं लावून दिली, असं का तर काही झालंय का, किंवा कामं काहीच केली नाही असंही काय आहे का? कामाच्या संदर्भामध्ये आता काय झालंय की सोशल मीडिया इतका प्रभावी झालाय, सगळं काय सोशल मीडिया, आणि त्याच्यावर बारीक बारीक पोरं सुद्धा, दहावी बारावीची पोरं, दहावी दहा बारा वर्षाची पोरं सुद्धा खासदार आढळरावांनी काय केलं नरेंद्र मोदीला शिकवायला, त्याला उपदेश द्यायला आमच्या जुन्नर तालुक्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बारा वर्षाची मुलं खूप मोठी सक्षम असतात. पण अगदी नोबेल पारितोषिक विजेते सुद्धा त्यांच्या पुढे फिके पडतील असे विचार आमच्या सोशल मीडियामध्ये राष्ट्रवादी पक्षाचे खास करून असतात. अगदी अर्थतज्ञ, राजकीय तज्ञ वगैरे अशा पद्धतीने. मग खासदार आढळराव दिसलेच नाही. आता हा बाबा कुठं होता मला कळत नाही, आढळराव दिसलेच नाही म्हणे, खासदारांनी काही कामच केले नाही, खासदारांनी बैलगाड्याच बंद केले, चालूच केले नाही, हायवे जो जाम होतो ते फक्त खासदारामुळं, विमानतळ गेलं खासदारामुळं, कांद्याचा भाव पडला खासदारामुळं, लोकांना नोकऱ्या नाही खासदारामुळं. असं काय आता सगळं प्रस्ताव यंत्रणा चालू झाली आहे. पण एक एक गोष्टी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हे जर पाच वर्षाची ही कारकीर्द झाली, त्याच्या अगोदर दहा वर्ष तुमचं सरकार होतं केंद्रामध्ये, मग त्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही काय काम केली? माझं आव्हान अगदी मी खासदार म्हणून मी नम्रपणे सांगेन, पण अगदी अजित पवार, वळसे पाटील, दिलीप मोहिते सगळ्यांना तुम्ही माझ्या बरोबर या, मी एकटा आहे, समोर बसा, मी एकटा आहे. माझ्या पाच वर्षाच्या या सरकारच्या काळामध्ये झालेली कामं मी तुम्हाला मोजून दाखवतो, कामावर लिहून दाखवतो, मंजुऱ्या दाखवतो. आणि दहा वर्ष तुमचं सरकार होतं त्यावेळेला तुम्ही मंजूर केलेलं ह्या मतदारसंघात एक काम दाखवा. चला उदाहरण द्यायचं झालं, आता नारायणगावची ट्रॅफिक, खेडची ट्रॅफिक, सगळं काय दोष माझ्यावर सोडतात. मुळात हा रस्त्याची मागणी माझी पंधरा वर्षापासून होती. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार होतं, शरद पवार कृषी मंत्री होते, मनमोहन सिंग पंतप्रधान होते, सीपी जोशी रस्ते बांधकाम मंत्री होते. दहा वर्ष त्यांचं सरकार असताना मी प्रत्येक वर्षी भांडायचो, त्या मला पैसे द्या, हा रस्ता करून द्या, हे प्लॅन मध्ये घ्या. दहा वर्षामध्ये रुपया घेतला टाकला नाही, लक्ष दिलं नाही, दुर्लक्षच केलं, अजिबात नाही.
सगळा निधी जायचा तो मध्य प्रदेशला, राजस्थानला, गुजरातला, पण माझ्या महाराष्ट्रासाठी विशेष करून शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी रुपया दिला नाही, दमडा दिला नाही. आज ती लोक, त्या लोकांना मला सांगावंसं वाटतं, ह्या रस्त्याचं काम चालू झालं माझ्यामुळं. भांडलोय मी, संघर्ष केलाय मी, मंजूर करून आणलंय मी. काम चालू झालं दोन हजार चौदाला, अठराशे कोटी रुपयाच्या लागत होतं. साडे तेराशे कोटी रुपयाचं काम झालं, साडेतीनशे साडेचारशे कोटीचं काम जरी बाकी असलं तरी ऐंशी टक्के काम झालं हे काय कमी नाहीये. ऐंशी टक्के काम झालं हे विसरतात आणि वीस टक्के कामावरच मला झोडतात. मग मला सांगा, जर वीस टक्के कामा जर ऐंशी टक्के काम खर्च करायला आमच्याकडे पैसे आम्ही केले, वीस टक्के कामासाठी काहीतरी अडचण आली असेल ना हो? का आम्हाला नको वाटत की नारायणगावचा बायपास लवकर व्हावा, आळेफाट्याचा बायपास व्हावा, कळंबचा व्हावा, मंचरचा व्हावा, खेडचा व्हावा? का आम्हाला वाटत नाही? का आम्ही मुद्दाम वाढवलाय, सरकारनं मुद्दाम वाढवलाय, सरकारकडे पैसे नाही असंही काही नाहीये. तुम्ही अडचण समजून घ्या ना. माझ्यावर टीका करणाऱ्या लोकांना मला सगळं वळसे पाटील असेल किंवा या कालचा आलेला उमेदवार चार वर्ष माझ्या बरोबरच होता ना. चार वर्षापूर्वी माझीच बोलताना सांगायचा, माझा प्रचार करून सांगायचा की खासदार शिवाजी आढळराव देशातला एक नंबरचा खासदार आहे, हाच अमोल कोल्हे म्हणायचा. मग त्या सगळ्यांनी चार वर्षात मला सांगायचं ना, बाबा दादा काय अडचण काय, आम्ही काय मदत करू नारायणगावचं काम पूर्ण करण्यासाठी, बैलगाड्यात बंद पडले त्यासाठी आम्ही काय मदत करू शकतो का? एकही बहादर पुढे आला नाही. माझ्यावर बैलगाड्याच्या केसेससाठी तीन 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 केसेस आहेत. आज मला महिन्याआड दर महिन्याआड मला सुप्रीम कोर्टात हायकोर्टात जावं लागतं, सेशन कोर्टात जावं लागतं, जामीन घ्यावं लागतं. तीन वेळा तर मला अटक वॉरंट झाले होते, मी जाऊ शकलो नाही. दिल्लीला अधिवेशनामध्ये महिनाभरावर तिथं अडकून पडल्यावर इथं दोन दोन केसेसला नाही गेलो म्हणून माझ्यावर अटक वॉरंट, जाऊन तिथं सव्वा लाखाचा बॉन्ड भरला, त्यातून जामीनवरून सुटलो. हे कशासाठी? बैलगाड्यासाठी. मीच आहे ना. आज हे वळसे पाटील बोलतात की बैलगाडी चालू नाही झाले, त्यांनी काय केलं, यांनी काय केलं, त्यांच्यावर केस आहे, केस माझ्यावर आहे, तीनशे सातच्या गुन्हा आहे, तीन तीन वेळा मला कोर्टात जावं लागतं. दिलीप मोहितेवर आहे, हे टीका करणार आहे. त्या अरुण कोणता अमोल कोल्हे, त्याच्यावर केस आहे, त्याला माहिती आहे बैलगाड्याचं काय चाललं. आंदोलन केली चाकणमध्ये जवळजवळ वीस पंचवीस हजार लोक जमवली, तेव्हा मीच होतो ना. कोणी होतं का मला सांगा? महाराष्ट्रात कोणी नव्हतं. आज अकोला असेल, जळगाव असेल, तिकडं औरंगाबाद असेल, तिकडं बैलगाडा शर्यती असेल किंवा तिकडं छकडी म्हणतात किंवा शंकरपाट म्हणतात, त्या लोकांना काही सल्ला लागला, काही मदत लागली तर खासदार म्हणून मलाच विचारतात. फार अगदी इचलकरंजीला सुद्धा असो. आज हे लोक म्हणतात की बैलगाडा शर्यती चालू केलं नाही सरकार याचा. अरे जर सुप्रीम कोर्टामध्ये जर केस असेल तर बैलगाडा शर्यतीला खासदार काय करणार, मंत्री काय करणार आणि पंतप्रधान काय करणार?
तरी सुद्धा आम्ही भांडतो सुप्रीम कोर्टाबरोबर. लागेल वेळ, दोन महिने लागेल, तीन महिने लागेल, पण काम झालं तर हमखास होणार आहे. पण आता इलेक्शन पुरतं यांना सुचलं. आता हेच लोक पुढं लोकांना पुढं करायचं की बाबा मतदानावर बहिष्कार, काही झालं की मतदानावर बहिष्कार. कुठेतरी बैलगाडा शर्यती शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न, त्याच्यामध्ये राजकारण आणू नका रे बाबांनो. मला या राष्ट्रवादीवाल्यांना सांगायचं, नका त्यांना बिघडू, त्यांना नका ओढू. शेतकऱ्यांना शेतकरी राहू द्या, त्यांना राजकारणी करू नका. बैलगाडा शर्यती या राजकारणापासून दूर ठेवा. त्याच्यासाठी मी खासदार व्हायच्या अगोदरपासून बैलगाडा शर्यतीचा पुरस्कार आहे. खासदार नव्हतो तेव्हापासून एक बैलगाडा शर्यतीसाठी विमा कंपनी चालू करणारा पहिला मी आहे. एखाद्या बैलगाडा घाटामध्ये एखाद्याचा बैलगाडीचा पाय मोडला, शिंग मोडलं तर त्याला भरपाई करून खिशातून देणारा पन्नास पन्नास हजार रुपये मी आहे. कोणी आलं नाही त्यावेळेला पुढं. हा अमोल कोल्हे आला नाही. आता म्हणतो मी बैलगाडा शर्यतीत चालू करलेला आणि घोड्यावर बसेल म्हणे. घोड्यावर का घोडीवर काय माहिती नाही मला, कशावर बसणार आहे. अरे काय लावलंय, काय काय येतं इतका खालच्या पातळीवर राजकारण चाललंय. खासदार म्हणून आलाच नाही, कुठल्या गावात निधीच दिला नाही, कुठंच नाही, यांना अधिकारच नाहीये. यापूर्वी खासदार त्यांचेच होते. यापूर्वी दोन वेळा अशोक मोहोळ होते. अशोक मोहोळांनी ह्या गावात किती निधी दिला? चेअरमन आला का काही निधी? आलेच नाही ना. मी तर अधूनमधून येतोच ना बाबा, नाही कुठं तरी इकडं इकडं जाताना तरी येतो, दोन मिनिटं थांबतो कुठं कुठं. आणि निधीच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर आपल्या गावामध्ये मी घाट रस्ता म्हणजे बैलगाडा घाटासाठीच पैसे दिले होते पहिले दोन लाख रुपये. त्याच्यानंतर साहूर मळ्याच्या ओढ्यावर साकव बांधला वीस लाख रुपये, ते सुद्धा माझ्याच मदतीतून झालं. आपल्या हायस्कूलसाठी पंच्याहत्तर हजार रुपयाचं साहित्य दिलं. सर्व शिक्षा अभियानामधून तीन वर्ग खोल्या एकवीस लाख रुपयाच्या मी केंद्र सरकारकडून आणून अठ्याहत्तर खोल्या ज्या वेळेला संपूर्ण जिल्ह्यात दिल्या, त्यापैकी तीन खोल्या आपल्या पारगाव येथील आळे येथील. ते वेगळं आहे का मग? ते वेगळं, हा ठीक आहे. म्हणजे त्या पण महात्मा गांधी हायस्कूल इथंच आहे का? तिथं आपण प्रयोगशाळेसाठी पंच्याहत्तर हजार रुपये सामान दिलं. सांगण्याचा उद्देश असं की बेले जेजुरी रस्ता आता हे सगळ्यांना माहितीच आहे. अष्टविनायक हा
माध्यमातून साडेतीन कोटी रुपये.
तीन साडेतीन कोटी रुपयाची माऊलीच्या माध्यमातून झाले. आणि आशाताई सुद्धा जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा आशाताईने सुद्धा फंड दिलेला आहे. सांगण्याचा उद्देश आहे की आम्ही गावागावामध्ये पोहोचलोय, फंड घेऊन पोहोचलोय. खरं म्हणजे खासदार निधी किंवा हे काय किरकोळ आहे. पाच कोटी रुपये जवळजवळ सातशे आठशे गावांना काय पुरणार आहे? चाळीस आणि पन्नास हजार रुपये प्रत्येक गावाचा शेर येतो. आता चाळीस आणि पन्नास हजार देऊन तरी काय होणार आहे? परंतु माझ्या दृष्टीने हे महत्वाची कामं. आता पुणे नाशिक रेल्वे हा जवळजवळ साडेसात हजार कोटी रुपयाचा प्रकल्प आहे. चालू होईल वर्षात, दीड वर्षामध्ये काम त्याचं, चार वर्षामध्ये पाच वर्षामध्ये रेल्वे धावेल.
साडेसात हजार कोटी रुपये. मला सांगा, ह्या प्रकल्पासाठी मी माझं आयुष्य घातलेलं आहे, मेहनत केलेली आहे. माझ्या दृष्टीने हे स्वप्न आहे माझं परिसरातलं. एकदा का रेल्वे चालू झाली, ह्या भागाचा कायापालट होणार. ते खासदाराचे दोन लाख चार लाख साखो पूल याच्यापेक्षा हे माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे. हायवे महत्वाचे आहेत. अगदी बनकर फाट्यापासून जुन्नर, जुन्नर पासून घोडेगाव, घोडेगाव भीमाशंकर ह्या रस्त्यासाठी साडेनऊशे कोटी रुपये आपण केंद्राकडनं मंजूर केले. अशी अनेक कामं केलेली आहेत आणि म्हणून ह्या वर्षी या पाच वर्षामध्ये सर्वाधिक कामं माझ्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये आणि सरकारच्या माध्यमातून देशामध्ये केलेली आहेत. शेतकऱ्याच्या योजना, कांद्याच्या संदर्भामध्ये मी एकटा बोलणारा खासदार आहे. लोकसभेमध्ये ज्यावेळेला प्रश्न मांडला, पंतप्रधान असतील सगळ्यांच्या पुढे, कृषी मंत्र्यांपुढे मांडलं, गाराणं मांडलं की शेतकऱ्याचा कांद्याचा भाव पडलाय, शेतकरी उद्ध्वस्त झालाय, शेतकऱ्याला आपण काहीतरी मदत केली पाहिजे. म्हणून पुणे जिल्ह्यामधल्या शेतकरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एक दीड महिन्याचं जे अनुदान दिलंय त्याची रक्कम आहे दहा कोटी रुपये फक्त पुणे जिल्ह्यामध्ये. हे अनेक असंही काही नाही का मग कांद्याचा भाव आताच्या आमच्या सरकारच्या काळात पडलाय आणि पवार साहेबांच्या काळामध्ये काय पाचशे रुपये किलोला भाव होता असंही काही नव्हतं. ही एक नैसर्गिक आपत्ती आहे, त्याला शेतकऱ्यांच्या प्रश्न सोडवण्यासाठी कोण किती मदतीने धावून येतं हे महत्वाचं आहे आणि ह्या सरकारने हे काम केलेलं आहे. आणि दुसरं, आज देश पंतप्रधान म्हणून फक्त नरेंद्र मोदी ह्याच नेतृत्वाकडे पाहतो. आपण कोणी मनामध्ये विचार आणू शकत नाही की नरेंद्र मोदी सोडून आपण राहुल गांधींना जर पंतप्रधान केलं तर या देशाचा खेळ खंडोबा होईल. आता होणारच नाहीये. म्हणून आपल्याला सगळ्यांना सांगतोय, ही निवडणूक ही काय स्थानिक प्रश्नावर नसते, ही निवडणूक जागतिक प्रश्नावर देशाच्या पातळीवरची निवडणूक आहे. आणि लोकसभेमध्ये काम करताना तुम्ही मला निवडून दिलं, पंधरा वर्ष लोकसभेमध्ये सर्वाधिक जास्त प्रश्न विचारणारा, दोन वेळा उत्कृष्ट संसदपटू म्हणून पुरस्कार मिळवणारा खासदार मी आहे. तिथेही कमी पडलो नाही, मतदारसंघातही कमी पडलो नाही. सगळं काय करताना पंधरा वर्ष अक्षरशः मी माझा प्रपंच धंदा पाणी सोडून मी या गावाला राहतो. माझं कुटुंब फॅमिली मुंबईला जरी राहत असलं.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.